काय नियोजन आहे, काय सांगा?
मस्साजोग तालुका केज जिल्हा बीडमध्ये स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झालेली आहे त्यांना न्याय मिळावा आणि आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासंदर्भात छत्रपती संभाजीनगर क्रांती मोर्चातर्फे आज बैठक ठेवली आणि ही बैठकीत विविध विषयावर चर्चा होऊन सर्वानुमते पहिला हा निर्णय घेतला की बीडमध्ये जो उद्या सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय जो मोर्चा निघणार आहेत, महाराष्ट्रातून विविध जिल्ह्याचे मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मार्गदर्शक हे उद्याच्या मोर्चात सहभागी होणार आहेत आणि आम्ही सर्वजण सुद्धा संभाजीनगरहून मराठा क्रांती मोर्चा म्हणून बीडच्या मोर्चात सहभागी होणार आहोत. आम्हाला सर्वात मोठं दुःख काय झालेलं आहे की ही घटना अत्यंत क्लेशदायक आहे. विधानसभेत चर्चा झाली, काही प्रमाणात केंद्र सरकारच्या हाऊसमध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे. आरोपी आजपर्यंत धरले गेलेले नाही आहे. एकूण सात आरोपीपैकी चार आरोपी धरले, तीन आरोपी धरलेले नाही आहे. आणि खंडणी प्रकरणातील वाल्मिक कराड जो आहे तो आजपर्यंत सुद्धा तो धरलेला नाही आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये घोषणा केली आणि हाऊसमध्ये घोषणा केल्यानंतर त्यांच्या आश्वासनानंतर छत्रपती संभाजीनगरला जे पहिलं आमरण उपोषण नितीन कदम पाटलांनी चार दिवस केलं होतं ते आम्ही सोडवलं आहे. पण ज्या प्रमाणात गती मिळायला पाहिजे होती ती गती आलेली नाही आहे. आणि लोकभावनेतून जे काही प्रश्न आम्ही उपस्थित केले होते, आम्ही म्हणण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेने की धनंजय मुंडेला चौकशीपर्यंत तरी खातं देऊ नका. आणि त्यानंतर जे आता पालकमंत्री दिलेलं नाहीये, एक विशेष बाब म्हणून मुख्यमंत्र्याकडे गृह खातं असल्यामुळं त्यांनी हे पालकमंत्री पद स्वीकारावं आणि बीड सहित महाराष्ट्र भयमुक्त करावा अशा संदर्भातला आमचा विषय चर्चा झालेली आहे.
आता आपल्या मागण्या काय असणार आहेत?
मागण्या ह्या संतोष देशमुखला न्याय मिळाला पाहिजे, पण आम्हाला ज्या वेदना होत आहेत, माननीय मुख्यमंत्री ज्याप्रमाणे बोलले की तिथं पर्यटनाला लोक जात आहेत, एक तर तुमच्याकडे गृह खातं आहे, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही चौकशीला नवीन एस पी तिथं नेमलेला आहे, अजून त्या एस पीच्या मार्गदर्शनात काही आरोपी पकडले गेलेले नाही हे सत्य आहे. आणि त्या पलीकडे तुम्ही म्हणतात की पर्यटनाला कोणी जाऊ नये, अहो तुमच्याच तुमच्या सरकारचे मंत्री तिथे गेलेले आहे, शिरसाट साहेब गेले तिथे, सावंत साहेब गेले, अजून कोणी जातील? तुमच्या बोलण्यातून किंवा तुमच्या वक्तव्यातून जास्त त्रास होऊन महाराष्ट्र जनतेला होऊ नये एवढी साधी अपेक्षा आम्ही तुमच्याकडून व्यक्त करतोय.
मुख्यमंत्र्यांनी एस आय टी आणि सी I डीचे आदेश दिलेले आहेत. सी I डीची टीम न्यूज आणि इन्क्वायरी करतोय, तरी तुम तुमचं त्याच्यावर समाधान नाही का?
समाधानी आहे आम्ही, पण आम्हाला जो आउटपुट लवकर लागतोय तो तिथून मिळत नाही, ही सत्य परिस्थिती ना. पंधरा दिवस झाले, एस आय टी आली, ते अजून दुसरी जी चौकशी तुम्ही नेमली, ह्या चौकशीच्या पहिले काय झालेलं हे सगळं जनतेला माहिती आहे ना. म्हणून फास्ट ट्रॅकवर काहीतरी प्रमाण केलं, माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातलंय. आता काही लोक जाऊन आले बीडला, एस पीशी बोलले तर काही अनुभव असे येतात की पूर्णपणे स्वातंत्र्य त्या एस पींना दिलेलंच नाही आहे.
मला सांगा ना, तुम्ही सांगा, नाही तर एवढ्या दिवसात एखादा आरोपी, खंडणीचा आरोपी, मर्डरचे आरोपी धरले जात नाही, याचा अर्थ शासन कुठं अपयशी ठरतंय आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचा रोष तुम्हाला दिसतोय आणि पुन्हा नाव ठेवायचं महाराष्ट्राच्या जनतेला,
शासन आरोपीला पाठीशी घालतंय असं वाटतं का?
असं अजिबात आम्ही म्हणणार नाही. ढिलाई जी करतात, जे कर्तृत्व निभावायला पाहिजे माननीय मुख्यमंत्र्यांनी, मुख्यमंत्री महाराष्ट्राचा सक्षम आहे, गृहमंत्री हा सक्षम आहे, आम्हाला माहिती आहे, पण तुम्ही जे बोलतायत ते कृतीत आम्हाला दिसायला पाहिजे ना, ते दिसत नाही म्हणून तो मोर्चा आहे बीडला. ही तर सुरुवात आहे बीडच्या मोर्चेची, त्यानंतर मराठा क्रांती मोर्चाची पुन्हा एक बैठक होणार आहे आणि या आंदोलनाला आम्ही विविध प्रकारे सहा महिने कसं वाढवता येईल ते आम्ही ठरवणार आहोत.
म्हणजे आरक्षणाचा विषय बाजूला ठेवायचा का?
सध्यापुरता आमचा आरक्षणाचा विषय बाजूला आहे. आज जी घटना झाली, आरक्षण तर आरक्षण तर विषय आहेच, ते लढत राहू आपण भविष्यात पण काही प्रमाणात मिळालेलं आहे. पण आज हे जे निर्घृणपणे सरपंचाची हत्या झाली ना, एक लोकप्रतिनिधीची हत्या झाल्यानंतर सर्व समाजात किती दुःख आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी एक राऊंड मारावा परळीत बीडमध्ये, मराठे तर घाबरले, पण मराठे कसे लढणारे, हे न्याय हक्क मांडणारे, त्यासाठी आम्ही लढतोय. पण बाकीच्या समाजाची जी काय अवस्था आहे तिथे,
तुमची एक जी मागणी आहे धनंजय मुंडेंना त्याच्यात आरोपी करा म्हणून एक मागणी पुढे येते, पण धनंजय मुंडे आता मंत्री आहेत आणि मंत्र्यावर कारवाई करण्यासाठी राज्यपालांची परवानगी घ्यावी लागते, यासाठी आपण राज्यपालांना लिहिलं आहे का? त्यांच्याशी काही पत्रव्यवहार झाला का राजभवनाशी?
आज आमची प्रामुख्याने ही बैठकीत ही चर्चा झाली की एखाद्या मंत्र्यावर चौकशी करायची असेल तर त्याचे आदेश राज्यपालांनी द्यावा लागतात. पण आमचं म्हणणं काय चाललं, ही प्रक्रिया आम्ही आता करणारच आहोत, राज्यपालांना निवेदन देणारच आहोत. पण मुख्यमंत्री असेल किंवा अजितदादा असतील यांनी तरी पुढाकार घ्यायला पाहिजे ना. पुढाकार घेताना कोणी दिसत नाही, म्हणूनच हे आमच्या मराठा क्रांती मोर्चा, मराठा समाज किंवा विविध समाजात जो असंतोष आहे तो आंदोलनातून प्रकट होईल.
पण काही नेत्यांचं असंही वक्तव्य आहे की मराठा समाजाचा असल्यामुळे मराठा समाजाने तो विषय उचललेला आहे, ओबीसी आणि मराठी एक दुसऱ्याच्या विरोधात बीडमध्ये उभं केलं जात आहे, याकडे कसं बघायचं?
अजिबात नाही, हे सत्यच नाही आहे. जितेंद्र आव्हाड सारखा तो माणूस स्वतः हाऊसमध्ये म्हणतोय, मी वंजारी समाज असताना, वाल्मिक कराड वंजारी समाज असताना सर्वात जास्त हत्या ह्या वंजारी समाजाच्या झालेल्या आहे आणि तिथं फक्त मराठ्यांच्याच काही अन्याय झालेला नाही, सर्व समाजावर अन्याय झालेला आहे. आणि जो मोर्चा आहे उद्याचा, जो बीडचा आहे, सर्व समावेशक, सर्व पक्ष, सर्व धर्मीय लोकांचा बीडचा उद्या मोर्चा आहे. आणि भविष्यातही जे आंदोलन पुढे होणार आहे हे फक्त मराठा क्रांती मोर्चा त्याच्यात सहभागी होणार आहे, सर्व समावेशकच पुढचे आंदोलन आमचे होणार आहे.
उद्याच्या मोर्चाचं नेतृत्व कोण करणार?
नाही, तिथं अजून काही नावं आलेली नाही आहे. सर्व जे आता आम्हाला असं वाटतं की जे क्रांती मोर्चाची भूमिका आहे ती घेतील, सर्व मिळून सामूहिक नेतृत्व कोणी असेल किंवा निवेदन देतील, असं अशा पद्धतीनेच ते राहायला पाहिजे.
किती नागरिक सहभागी होण्याची शक्यता आहे?
नाही, अत्यंत तिथलचे लोकप्रतिनिधी असेल, सामाजिक चळवळीचे लोक असतील, अत्यंत गाव पातळीवर गाव पातळीवर त्यांचं नियोजन झालेलं आहे. मोर्चा तर मोर्चा भव्य प्रमाणात निघणारच आहे, महाराष्ट्रातून लोक जाणारच आहे, पण याचं आउटपुट काय निघतं का नाही निघतं? आम्ही जे सामाजिक काम करतो तीन वर्षापासून, याच्यातले आउटपुट नाही निघाले तर महाराष्ट्रात फार भयानक परिस्थिती निर्माण होणार आहे. त्याचं एक उदाहरण सांगतो. एका सरपंचाने पाच एकर जागा आणि एकावन्न लाख रुपये बक्षीस ठेवलेलं आहे. आता मला सांगा, आमच्या सारखेच बेरोजगार असले तर झालं, आम्हीच कपडे काढून मारायला बसलो त्या आरोपीला, कारण आरोपी तर पोलिसांना सापडणारच नाही. मग आम्हीच मदत करतो ना. मग याच्यातून जी अशांतता निर्माण होईल, जे महाराष्ट्रात उद्योग निर्माण येणार नाही, त्याची जबाबदारी ही सरकारची राहील.
आपण जे उल्लेख केला का एका सरपंचानी असं असं बक्षीस ठेवलं, तर पुरोगामी महाराष्ट्राला, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला परवडणारं आहे का? कसं बघायचं या घटनेत?
हे अजिबात परवडत नाही. पण ह्या भावना कधी निर्माण होतात हे लक्षात ठेवा. ज्या सरकार, गृह खातं, पोलीस खातं पंधरा दिवस झाल्यानंतर तुम्ही आरोपीला पकडलं जात नाही, तर हे जनतेतून तर ही मागणी होणारच आहे. आणि जनताच त्या आरोपीला पकडलं तर कसं होणार आहे? मग हे होणारच आहे ना. आम्ही तर आमच्यासाठी आमच्या सहित अनेक लोक त्या आरोपींना पकडण्याचा शोध आम्ही घेणारच आहोत. पण पकडलं तर साधं पकडणार नाही ना त्याला आम्ही, साधं पकडणार नाही त्याला आम्ही.
छत्रपती संभाजीनगरमधून किती जण जाण्याची शक्यता आहे?
नाही, आज तर आम्ही आव्हान केलेलं आहे. जसं क्रांती मोर्चा आम्ही पंधरा सोळा जणांनी बसून सोळाला काढला होता, तर असंख्य लोक आले होते. आता हे असंख्य लोक जातील ही आमची प्रामाणिक अपेक्षा, कारण अन्याय हा अन्याय आहे. अन्याय तर मराठे सहन करणार नाही, पण बाकीचा समाजावर जो अन्याय होऊ राहिला आहे, बाकीचा समाजही उद्या तिथे समावेश होईल.
धन्यवाद. आपलं नाव?
किशोर चव्हाण, मराठा क्रांती मोर्चा समन्वयक. धन्यवाद.
दलित संघटना असेल, मुस्लिम संघटना असेल, त्यांच्यासोबत सुद्धा, कारण की त्यांनी स्वतःहून आम्हाला फोन केले, त्यांनी सांगितलं की आम्ही सुद्धा सहभागी होणार. अन्याय तिथं सर्वसमावेशक सगळ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे. कारण की हे उदाहरण ही न्यू आम्ही ठेवली सुरुवातीला दोन हजार सोळाला. दोन हजार सोळाला आपण बघितलं असेल एका ताईवर अन्याय झाला होता, अत्या अत्याचार करून तिचा निर्घृण खून केला गेला होता. तर सर्व समाज या मराठा क्रांती मोर्चामध्ये त्या काळात सहभागी झाला होता आणि हे संपूर्ण महाराष्ट्रात घडलं. तसंच आता बीडच्या मोर्चामध्ये होणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही आता नुसती शहरा शहर लेवललाच नाही तर तालुका लेवलला जे काही मराठा क्रांती मोर्चे निघाले त्या काळात तिथल्याही बऱ्या जे प्रमुख काम करणारे लोक होते, दहा ते पंधरा लोक, त्यांनाही आम्ही सांगितलेले आणि त्यांनी सुद्धा गाव पातळीवर तयारी केलेली.
काळे पाटलाला द्या म्हणतात त्यांचा त्या बॅच.
मला तरी वाटतं की छत्रपती संभाजीनगरमधून किमान लाखभर लोक जातील अशी अपेक्षा आम्हाला तरी आहे.
जरांगे पाटील स्वतः तिथे येणार आहे, संभाजीराजे सुद्धा येणार आहे. सगळे ज्यांना ज्यांना पर्यंत निरोप गेला, ज्यांना ज्यांना ती खंत वाटते ते स्वतः लोकप्रतिनिधी पण येणार आहे.
प्रामुख्यानं मला या एक प्रश्न या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर उपस्थित करायचा आहे, महत्वपूर्ण प्रश्न, की आतापर्यंत त्या बीडच्या प्रकरणामध्ये त्या सुद्धा मंत्री आहेत पंकजाताई मुंडे, यांचं कुठलाही स्टेटमेंट आतापर्यंत आलेलं नाही. आता काल आलं, काल संध्याकाळी आलं. मग काल संध्याकाळी आलं हे मला मान्य आहे. मग आजपर्यंत त्या गप्प का हा माझा प्रश्न आहे. मग त्यांचं मुख समर्थन होतं का या ह्या सगळ्या कराड किंवा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये, किंवा मग त्यांचे स्वतःचे बंधू इन्व्हॉल्व असू शकतात. आमचं तर म्हणणं आहे ते शंभर टक्के इन्व्हॉल्व आहे, कारण की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचाच कार्यकर्ता आणि त्यांच्या आदेशावरूनच तो काम करतो. याचा अर्थ स्पष्ट आहे की आपल्या भावाला कुठेतरी पाठीशी घालण्यासाठी पंकजाताई आजपर्यंत बोलले नाही. आणि काल जे त्यांनी स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट एवढं काही गंभीर नाही, थातूर माटून स्टेटमेंट आहे, त्यांचंच नाही. त्यांनी झाल्याच्या नंतर मग धनंजय मुंडेचे सुद्धा स्टेटमेंट निकाल की फाशी द्या. अरे फाशी द्यायची कोणाला? तुमच्याच माणसं आहे, तुम्ही तुमच्या माणसाला अगोदर हजर करा. तुमच्या माणसाला तुम्ही लपवलेले हा आमचा स्पष्ट आरोप आहे.
सतरा दिवसाच्या पिरियडमध्ये आणि काही पुरावे नष्ट केलेत का, हा पण प्रश्न पडतो. सतरा दिवस ते का बोलले नाही? त्यांनी पळवाटा काढलेत का? पळवाटा शोधलेत का? पळवाटा शोधल्यानंतरच ते आता कसे बोलतात सतरा दिवसानंतर की त्याला अटक करा आणि फाशी द्या. हे कुठेतरी गृहमंत्री फडणवीसांनी हे मनावर घ्यावं, अन्यथा महाराष्ट्रभर फडणवीस साहेबांनी सुद्धा फिरू देणार नाही.
तर धनंजय जे आहेत आपल्या त्यांचे देशमुख, संतोष देशमुख यांचे बंधू, यांच्याशी चर्चा केली तर ते सर्वस्वी निष्काळजीपणा होता. याच्यामध्ये काही पोलीस सुद्धा इन्व्हॉल्व असू शकतात सर्व याच्यामध्ये. नंतर आम्ही यांच्याशी भेटलो, आपले इथून जे नवनीत कावत साहेब एस पी म्हणून गेले त्यांच्याशी वीस मिनिट चर्चा केली. पण सर्व सगळं त्या ठिकाणची परिस्थिती बघितल्यानंतर जसं पोलीस डिपार्टमेंट करू इच्छित आहे, राजकीय इच्छाशक्ती नाही. या आम्ही महाराष्ट्रातील जनतेने त्या सरकारला भरभरून मतदान केलं, एक हाती सत्ता देऊन गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीसांचे हात बळकट केले, पण आज मानवतेला काळीमा भासणारी घटना मस्साजोगमध्ये घडली. संतोष देशमुख यांचा दिवसा ढवळ्या अपहरण करून त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. त्याच्यामध्ये आतापर्यंत जे मूळ सूत्रधार आहे हा पकडला जात नाही आणि ही काळीमा भासणार, महाराष्ट्राला काळीमा भासणारी घटना घडूनही सुद्धा जर फडणवीस साहेब जे गृहमंत्री पदावरती आहेत, एवढं त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेने एकदम एक हाती सत्ता देऊन सुद्धा फडणवीस साहेब त्या मोकाट आरोपीला पकडण्यासाठी का डोनाल्ड ट्रम्पची आदेश घ्यायची वाट बघतायत का? म्हणजे याच्यामध्ये कुठं असं असं काही वाटतंय की सरकारची इच्छाशक्ती नाहीये. येत्या काळामध्ये जर उद्याच्या मोर्चापर्यंत शांततेमध्ये मोर्चा होईल उद्याचा, पण याच्यानंतर जर का आरोपी पकडले गेले नाही तर येत्या काळामध्ये मराठा क्रांती मोर्चा फडणवीस साहेबांना अडवल्याशिवाय राहणार नाही.
दुसरा विषय आपण समोर येईल आणि जोपर्यंत ह्या सगळ्यांचा शिड्या तपासल्या जात नाही तोपर्यंत मला तरी वाटतं एस I T नेमू की सीआयडी नेमू, आणि तिथं दोन दोन मंत्री जर यांच्या छातीवर असतील, ज्या ज्यांच्या आम्ही पहिल्यापासून मागणी, पहिली मागणी आम्ही केली सुरुवातीलाच मराठा क्रांतीमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये की कुठल्याही परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांना मंत्रिपद देण्यात येऊ नये.
तरीही ते देण्यात आलं. याचा अर्थ काय आहे की संबंधित प्रकरणावर प्रेशराईज करण्यासाठी हा सगळा प्रकार घडला की काय अशी शंका उपस्थित निश्चितच या ठिकाणी झालेली आहे. आजही आम्हाला देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास आहे. त्यांनी सांगितलं होतं की कायदा व सुव्यवस्थेचं राज्य कायम ठेवल्या जाईल आणि कोणालाही पाठीशी घातल्या जाणार नाही. मग देवेंद्र फडणवीस साहेब कशाची वाट बघताय? एक आरोपी तुम्हाला सापडत नाही. भविष्यात जर या राज्यामध्ये अतिरेकी आले आणि ते लपून बसले आणि त्यांनी वेगवेगळे प्रकार केले तर मग साधा इथला आरोपी तुम्हाला सापडत नाही तर मग ते काय करतील? निश्चितच पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे आणि आम्हाला शंका आहे
बीड जिल्ह्यात
की पोलीस प्रशासन काय करते. आमचे आता आमचे मित्र आत्ताच बोलले उगले पाटील की पोलीस प्रशासन हे आज पूर्णतः म्हणजे प्रेशर खाली आलेले आहे. प्रेशर खाली म्हणजे काही पोलीस पोलिसांमधले काही लोक त्यांना सहभागी आहेत ना. आत्ताच तुम्ही उल्लेख केला की त्यांच्यासोबत दोन कॉन्स्टेबल होते आणि ते कॉन्स्टेबल म्हणजे त्या कॉन्स्टेबलला माहिती आहे का ते कुठे आहे? त्यांनी रिपोर्टिंग करायला, पोलीस प्रशासनाच्या सर्व्हिसमध्ये सेवेमध्ये असल्यामुळे त्यांनी रिपोर्टिंग करायला पाहिजे संबंधित पोलीस स्टेशनला आणि संबंधित एसपीला की हे आमच्या समोरून अशा अशा ठिकाणी अशा अशा ठिकाणी पळून गेलेला आहे. केली का त्या पोलिसांनी? मग त्या त्यांच्या त्या दोन कॉन्स्टेबलवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, हे आमच्या पोस्टमध्ये. आणि तुम्ही रिव्हॉल्वरचा जो विषय घेताय, बीडमध्ये हा सर्रास चालणारा प्रकार आहे. मग मला एक सांगा, अशा लोकांचे परवाने रद्द केले का नाही गेले हा सुद्धा आमचा आम्हाला पडलेला प्रश्न आहे. आणि आता आम्ही सुद्धा म्हणणार आहे की आता तात्काळ अशा लोकांचे तुम्ही परवाने रद्द करा. आता तुम्ही बघितलं काल परवा अंजली दमानिया यानं चार पाच फोटो वेगवेगळे पाठवले फायरचे, त्याच्यामध्ये धनंजय मुंडेचा स्वतःचा फोटो आहे. मग चाललं काय हे समोर आहे ना सगळं. मग याच्यावर तुम्हाला काम त्या आर्म ऍक्टचा सहारा घेऊन त्यांच्यावर कारवाई करता येते ना, मग काय केली जात नाही?
सर, तुम्ही जे म्हटले ना की दिवसांमध्ये जे काही पुरावे असतील ना ते त्याने नष्ट केले असतील आणि पळवाटा शोधले असतील, तेव्हाच तो ठामपणे म्हणतोय की अटक करा आणि फाशी द्या.
शंभर टक्के शंभर टक्के.
हे माझा तर ठामपणे आरोप आहे धनंजय मुंडेंवर.
मात्र
एक मिनिट.
राजू राजू
तोपर्यंत बीड जिल्ह्यातली पोलीस अधिकारी एक एस पी बदलला म्हणून पूर्णपणे तपासात बदल होणार नाही. बीड जिल्ह्यातले जेवढे P S I, P I, A P I, D Y S P लेवलचे लोक जोपर्यंत बीड जिल्ह्यातून बाहेरच्या जिल्ह्यात बदलले जात नाही आणि बाहेरचे अधिकारी तिथं पाठवले जात नाही तोपर्यंत हा तपास पूर्णपणे कार्यक्षमतेने होणार नाही. जो आणि हे सगळे अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये नियुक्ती केलेले धनंजय मुंडे, त्यानंतर ते पंकजा मुंडे, वाल्मिक कराड यांच्या सोयीनुसार त्यांनी बाहेरून हे अधिकारी त्या ठिकाणी आले. तहसीलदार पासून सगळे बाजूला
शेवटचं एक
तुम्हाला असं तुम्हाला
तोपर्यंत
खतम नाही ना होतो काय?
असं वाटतं का हे सगळं झाल्यावर तपास योग्य पद्धतीने होईल?
आखिर में एक ही बात करो, जबरदस्त बात है की बाबा आमचा जो मोर्चा आहे उद्याचा मोर्चा हा नुसतं
तपास योग्य पद्धतीनेच होईल, कारण तिथं जे आजपर्यंत अधिकारी आहे ते यांची
मग मग
समाजातील न्याय
दबाव
धनंजय मुंडेंनी राजीनामा नाही जरी दिला तरी चालतंय.
देण्यासाठी नाही, सर्व समाजातील जनता तिथे जी परेशान त्यांना न्याय देण्यासाठी सर्व समावेशक मोर्चा आहे आणि आम्ही त्या मोर्चामध्ये सर्व समावेशक सहभागी असं बोला.
धनंजय मुंडेला तर पहिले राजीनामा यायला पाहिजे. धनंजय मुंडे जोपर्यंत पदावर आहे तोपर्यंत तिथलाही तपासाला व्यत्यय येणार नाही.
आता बोलतो खतम करतो.
दबावात तपास होणार आहे. धनंजय मुंडेला मंत्रिपदावरून हकललं पाहिजे अशा माणसाला.
धनंजय मुंडेचा राजीनामा घेतल्याशिवाय धनंजय मुंडेचा राजीनामा आणि जे तत्कालीन एस पी होते आणि जे पी I होते महाजन, यांना दोघांची पण चौकशी झाली पाहिजे. धनंजय मुंडेचा राजीनामा घेतल्याशिवाय हे होणार नाही. दोघांची चौकशी करा, सगळं त्यांच्या समोर येतील, त्यांचं सीडीआर तपासा, अशी आमची मागणी.
आणि उद्याचा मोर्चा.
झालेले त्या सगळ्यांना न्याय मिळावा असा सर्वसमावेशक उद्याचा मोर्चा आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, छत्रपती संभाजीनगर जिल्हा मोठ्या प्रमाणात तिथे सहभागी होणार आहे. धन्यवाद.
चला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.